नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातून मराठा आरक्षणाविषयी बातमी आहे. मित्रांनो, मौजे इंजबाव, तालुका-माण, जिल्हा-सातारा या ठिकाणच्या सकल मराठा बांधव व सर्व बांधवांनी मौजे इंजबाव, तालुका-माण, जिल्हा-सातारा या ठिकाणी छत्रपती शिवरायांची महाआरती आणि मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली आणि क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या सातारा दौऱ्याची नियोजन बैठक पार पाडली. तुम्ही बघू शकत असाल, इंजबाव नगरीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पालखीसह असणारा रथ, या रथामधील महाराजांच्या पालखीची आरती इंजबाव ग्रामस्थांनी केली. यावेळेस मराठा सेवक सोहम शिर्के व त्यांच्या गावात भाटकी गावातून आलेले कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, सोहम शिर्के नावाचा युवक मराठा समाजाची सेवा करण्यासाठी गेल्या 8 महिन्यापासून माण खटाव तालुका पिंजून काढून दिवसातून कमीत कमी 4 ते 5 गावामध्ये दौरे करून त्या ठिकाणी जनजागृती रॅली व छत्रपती शिवरायांची आरती करण्याचं काम करत आहेत. पाहूया व्हिडिओ विस्तृतपणे. मित्रांनो, माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या मराठा बांधवाच्या माणदेश न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठा बांधवाचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व येणाऱ्या 10 ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील ठीक 11 वाजता सातारा दौऱ्यावरती येणार आहेत. या सातारा दौऱ्यामध्ये जास्तीत जास्त माण खटाव तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, आत्ता नाही तर कधीच नाही या म्हणीप्रमाणे जास्तीत जास्त मराठ्यांनी आपल्या हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी चलो सातारा, चलो सातारा, चलो सातारा. दिनांक आहे 10 ऑगस्ट 2024, वेळ आहे सकाळी ठीक 11 वाजता. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. घोषणा जोरात झाले पाहिजेत. जे मराठे आले नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, तेवढे जोरात झाले पाहिजे, कारण शेवटचा टप्पा आहे. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जय शिवराय बांधवांनो.
आपला आरक्षणाचा लढा हा शेवटच्या टप्प्यात आलाय, त्याच्यामुळे सर्वांनी एकजूट दाखवायचे. गेली 11 महिने आपला हा आरक्षणाचा लढा सुरू आहे. आज म्हणजे बरोबर 29 तारीख आहे, 11 महिन्याचा एवढा मोठा लढा सुरू आहे. मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या रूपाने आपल्याला एवढं निष्ठावंत, एकनिष्ठ न मॅनेजर नेतृत्व भेटलंय. त्या माणसाने 6 वेळा आपल्या मराठा समाजासारख्या मुलांना आरक्षण भेटण्याची 6 वेळा उपोषणाला बसले, तरी या गेंड्याच्या कातडीचं सरकार आपल्या समाजाला न्याय नाही देऊ शकलं. एवढा विराट समाज आपला वाशीला गेला, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिला, त्याला पारित करण्यासाठी या सरकारला 6-6 महिन्याचा टाइम लागतोय. म्हणजे आपल्या लक्षात आलं की हे सरकार फक्त वेळ काढूपणाचं लक्षण करते, म्हणून सगळ्यात जास्त आपला रोष या सत्ताधाऱ्यावरती आहे. विरोधकी आपली भूमिका स्पष्ट करत नाही, मिटिंगला बोलवतो तर जात नाही. ओबीसी मधून आरक्षण मराठ्यांना दिलं पाहिजे का, त्याच्यावरती त्यांची भूमिका नाही. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की सत्ताधारी असो किंवा विरोधक, हे दोघेही मराठा समाजाच्या मुलांच्या भविष्याचं त्यांना काही पडलं नाही. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त रोष आता विरोधकांवरती पण आहे, सत्ताधाऱ्यांवरती पण आहे. मराठा समाजाने परत एकजूट दाखवायचं आहे. येणाऱ्या 10 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये येणार आहेत, तरी सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार आपल्याला तिथं जायचंय. आपली एकजूट म्हणजेच मनोजदादा जरांगे पाटलांचं बळ आहे. आपला हा आरक्षणाचा शेवटचा टप्पा काय, कारण हे येणारी विधानसभा हे सत्ताधारी आणि विरोधक सगळ्यात पुढची प्यारी आहे. तेव्हा त्यांना दोघांना पण आपलं आव्हान आहे, जर का येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर त्या मराठा आरक्षणाचा प्रश्न आमचा मार्गी नाही लावला तर मात्र येणारी विधानसभा सत्ताधारी असो किंवा विरोधक या दोघांना पण भारी पडणार आहे. मराठा समाजाने एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. बघा, जेव्हा तुमचा मुलगा किंवा मुलगी एखाद्या शिक्षणासाठी किंवा एखाद्या उच्च पदवीसाठी किंवा नोकरीसाठी कुठे जाते आणि 1 मार्काने 1 टक्क्याने जेव्हा झुकते त्यावेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त आरक्षण कामाला येणार आहे, त्यावेळेस तुमचा नेता आणि पक्ष कधी कामाला येत नाही. म्हणून यावेळेस एकजूट दाखवायचं आहे. अहो लक्षात ठेवा, हे इलेक्शन आपल्या पाचवीला पुसलंय. प्रत्येक 5 महिन्याला, प्रत्येक वर्षाला, प्रत्येक 5-5 वर्षाला इलेक्शन येतं, नेता येतो, नेता पडतो, नेता जिंकतो. पण हे आपल्या मुलाच्या भविष्याचं तोंडाला आलेला घास आपल्याला जर पदरात पाडून घ्यायचं आहे तर सर्व समाजाने एकजूट दाखवायचं आहे. ही आता लोकसभा गेली, त्याच्यानंतर परत मराठा समाज नेत्या नेत्यात आणि पक्षापक्षात वाटला गेलाय. तर एवढं लोक मराठा समाजाने लक्षात ठेवायचं आहे. बघा, यावेळेस हा शेवटचा टप्पा आहे विधानसभेच्या अगोदरचा. जर तुम्ही एकजूट नाही दाखवली ना तर परत बोलतात ना, एवढा मोठा लढा उभा करून हे सरकार जर धोका देत असेल तर हे विधानसभाच्या अगोदर आपल्याला एकजूट नाही केली आपण तर आपल्याला परत आरक्षणापासून धोका भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. हे राजकारणी लोक आहेत, ते आपल्या समाजाला धोकाच देत आले. गेले 70 ते 75 वर्ष मराठा समाज एवढा अन्याय होत आहे त्याच्यावरती, तरी या सरकारला काही गांभीर्य नाही. एवढा मोठा समाज, एवढे मोठे मोर्चे, किती काय समाजाने कसं घ्यायचं? आपलं हक्काचं आरक्षण आहे ओबीसी मध्ये, ते द्यायला जर या समाज, या राजकारणी लोकांना जर होत नसेल तर ते आपल्या काहीच कामाचे नाही. म्हणून आपण आपल्या मुलाच्या हक्कासाठी, न्यायासाठी सगळ्यांनी स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे की येणारी विधानसभेच्या अगोदर जर या सत्ताधारी विरोधकांनी मिळून जर आपल्या मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा नाही केला, त्याला न्याय नाही दिला, तर मात्र येणारी विधानसभा हे दोघांना पण भारी पडणार आहे. एवढं मराठा समाजाची एकी पाहिजे. लक्षात ठेवा, 200, 500, 1000, 5000 नी काय होत नाही. ज्यावेळेस तुमचा मुलगा इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा मोठ्या कुठल्या शिक्षणासाठी जातो त्यावेळेस लाख लाख रुपये फीस भरावी लागते. 10-10 हजार रुपये पर मंथ तुम्हाला ज्यावेळेस महिन्याला पाठवावं लागतं पोरांना, 10 तर पुरतच नाही, आता 20-20 हजार रुपये पाठवावं लागतात. तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की हे 500, 1000, 2000 काय कामाला येणार नाही. म्हणून आरक्षणाला महत्व द्यायचंय. आता कसं झालंय, लोकसभेनंतर मराठा परत विखरलाय, तर त्याला परत एक करणे गरजेचं आहे. भले कुणी चुकत असेल त्याला समजून सांगा, सगळ्यांनी एकजूट दाखवा, कारण हा शेवटचा टप्पा आहे. जर ह्यावेळेस विधानसभेच्या अगोदर जर यांनी न्याय नाही दिला ना, तर तुम्हाला सांगतो परत आपल्याला परत 5-10 वर्ष परत आरक्षणच भेटणं मुश्किल आहे. कारण एवढा मोठा लढा उभा करून जर हे सरकार जर धोका देत असेल, एवढा विराट समाज जर जाऊन धोका देत असेल, तर पुढची काय गॅरंटी याची? म्हणून आता सत्ताधाऱ्यांच्या खुर्चीवरती टार्गेट करायचं आहे. जर येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर मराठा समाजाला सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी न्याय नाही दिला, तर मात्र येणारी विधानसभा मनोजदादा जरांगे पाटील बोलतील त्याच हिशोबाने आपल्याला पुढे पाऊल टाकायचे. कारण बस झालं आता, 75 वर्ष बघितलं सगळ्यांना सत्ता देऊन, मराठा आमदार एवढ्या मोठ्या प्रमाणात तरी तुझा आवाज उचलत नाही. मग आपल्या आपल्या समाजाचं यांना काय पडलंच नाही, मुलांच्या भविष्याचं यांचं काय पडलंच नाही, तर मग यांना निवडून देऊ तर कशासाठी? म्हणून आपल्याला यावेळेस ठाम भूमिका ठेवायची आहे. अजिबात बोलतात ना, आरक्षण म्हणजे आरक्षण, कुठलाही नेता येऊ द्या, कुठलाही पक्ष येऊ द्या, काही येऊ द्या, सगळ्यांना ठाम भूमिका सांगा, आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, आम्हाला राजकारणात जायचंच नाही. पण जर तुम्ही आरक्षणाचा प्रश्न या विधानसभेच्या अगोदर मार्गी नाही लावला, तर मात्र येणारी विधानसभा या सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना धूळ चाटल्याशिवाय मराठा समाज सुट्टी देणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी एकजूट दाखवा, एवढंच बोलतो. आणि गावातले बघा, मी काय कोणाला नाव नाही ठेवत, पण तरी पण सांगतो, 5-10% लोकांचा फायदा होत असेल या राजकारणी लोकांमुळे, पण 90% गोरगरीब मराठ्यांचं नुकसान होतंय, त्यांच्या मुलाचं नुकसान होतंय. त्याच्यामुळं त्यांना पण बांधवांना माझी विनंती आहे, एवढ्या वेळेस फक्त मराठा आरक्षणाला महत्व द्या, सगळ्यांना एकजूट करा आणि मोठ्या संख्येने आपल्याला 10 तारखेला जायचं सातारला. मराठ्यांची ताकद दिसली पाहिजे आणि मराठा समाजाची आरक्षणाची किती गरज आहे पोरांना ही दिसली पाहिजे, म्हणून एकजूट पाहिजे. सरकारला जर घाम फोडायचा असेल तर त्याच्या छातीवरती, विरोधक असो किंवा सत्ताधारी, दोघांच्या छातीवरतीच पाय दिला पाहिजे. त्याच्याशिवाय ते जागे होणार नाही, तर आपल्या मराठा समाजाचं मुलाचं हक्काचं आरक्षण आपल्या पदरात पाडून देणार नाही. म्हणून आपल्याला एकजूट दाखवायचे.
बघा, तुम्ही लक्षात घ्या, आपल्या मराठा समाजाचे किती पोरांचे लग्नाचे प्रॉब्लेम चालू आहेत. एक तर सगळ्यात जास्त आरक्षणाची गरज आपल्या माणखटावला काय, कारण आपला तसराही भाग दुष्काळी असतो, 2-2 वर्ष दुष्काळ हटत नाही. आरक्षण नसल्यामुळे पोरांना नोकरी नाही, लग्न होत नाही. एवढं गांभीर्य प्रश्न आहेत मला सांगा. आणि आपल्याला बोलतात ना, आपल्या पाचवीलाच बुजले हे इलेक्शन, सगळ्यांना इलेक्शन, ते नेता, त्याच्यामध्ये प्रेम आहे. आणि थोडंसं सिरियस हो आपल्या मुलांबद्दल. एकदा आरक्षण भेटलं तर मुलं ज्यावेळेस पोलीस होतोय, PSI होतो, डॉक्टर होतो, इंजिनियर होतो, बापाची छाती किती फुगते मला सांगा. तर आपण सगळ्या समाजाचा विचार केला पाहिजे. कुणाला मुलं आता नसतील पण पुढे होतीलच ना, कुणाची मोठी झाली असतील त्याला पुढे मुलं होतील. आरक्षण एकदा भेटलं की पिढ्यानपिढ्या सुधारतात, म्हणून आरक्षणाला महत्व द्यायचं. तर प्लीज कृपया एवढंच रिक्वेस्ट आहे की 10 तारखेला मोठ्या संख्येने आपल्याला जायचंय. गावच्या वतीनं गाववाल्यांनी एखाद्या एसटीचं किंवा एखाद्या ट्रकचं कशाचं तर नियोजन करा, जेणेकरून गोरगरीब मराठा त्या याच्यामध्ये बसून आला पाहिजे. 5-10 लोक किंवा 5-10 गाड्या घेऊन जाल तर आपल्या आपल्याच लोक येतील, पण गोरगरीब ज्याला बघायचं जरांगे पाटलांना, त्यांचं गोष्टी ऐकायच्या किंवा आपल्या मराठा समाजासाठी किंवा आपल्या मुलाच्या हक्कासाठी यायचं त्यांना एकत्र, त्याला न्याय कुठेतरी भेटला पाहिजे. म्हणून एखाद्या गावच्या तर्फे कॉन्ट्री करून एसटी केली तर 10,500-11,000 रुपये खर्च आहे, 200-200.